तो काय सांगणार पुण्यामध्ये खरं तर आपली जावई जे आहेत प्रांजल खेवलकर यांना रेव पार्टी दरम्यान पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे गेल्या काही दिवसामध्ये जे वातावरण सुरू आहे त्या वातावरणानुसार असं काही घडू शकतं याचा अंदाज थोडा थोडा मला येत थो। होता तसं होऊ शकतं काही जण अत्यंत अडचणीमध्ये याच्यामध्ये आहे आणि त्या आता अंतिम टप्प्यामध्ये येणार मी फारसं त्याच्यावर बोलणार नाही आणि तो अलीकडे ज्या काही घटना पुण्यामध्ये घडली असं सांगितलं जातं ते मी फक्त तुमच्या चॅनेलवरून पाहिलं माझं प्रत्यक्ष त्यांच्याशी अजून बोलणं होऊ शकलं नाही कारण त्या पोलिसांच्या ताब्यामध्ये माझं या निमित्तानं म्हणणं आहे की अगर आणखी जर ती खरी देव पार्टी असेल आणि त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही पण पोलीस यंत्रणेने या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे कारण बऱ्याचदा असं होतं की पोलीस काहीही करू शकतात ही भावनाजन माणसामध्ये आहे त्या संदर्भामध्ये नीट फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले पाहिजे ब्लड रिपोर्ट आले पाहिजे आणि सर्व रिपोर्ट आल्यानंतर याच्यावर अधिक भाष्य करता येईल अपुऱ्या माहितीच्या आधारावर अधिक भाष्य करणं चुकीचं होईल त्यामुळे नंतरही मी पत्रकार परिषद घेईल तर ते एकच तुम्हाला सांगतो की सध्या जे वृत्तवाहिन्यांवर लोकांचे रिमाझ येत आहे ते रिमाझ बघता या प्रकरणात आपण बघितलं पाहिजे की हे कशा रीतीने घडवलं जात आहे किंवा घडतं आहे पण तथ्यासमोर येईल आणि ह्याच्यामध्ये काही दावई असो का अन्य कोणी असो जर दोषी असेल तर शासन झालं पाहिजे पण कुणाला अडकवण्याचा प्रयत्न होत असेल तर ते सहन केलं जाणार नाही त्याचा निश्चित आम्ही विरोध yes.